पूजा खेडकरला पुन्हा एकदा हायकोर्टाकडून दिलासा मिळालेला आहे. पूजा खेडकरला 5 सप्टेंबरपर्यंत दिल्ली हायकोर्टाकडून दिलासा मिळालेला आहे. आपल्याला माहिती आहे, जामीन अर्ज पूजा खेडकर हिनं अटकपूर्व जामिनासाठीची याचिका दिल्ली हायकोर्टात केलेली आहे. त्या संदर्भातलं एक रिजॉइंडर सुद्धा पूजा खेडकर हिच्याकडून दिल्ली हायकोर्टात सादर करण्यात आलेलं होतं. UPSC कडून करण्यात आलेले सगळे आरोप, UPSC कडून जे काही दावे करण्यात आलेले होते पूजा खेडकर संदर्भात, ते सगळे पूजा खेडकरनं फेटाळलेले होते आणि आता दिल्ली हायकोर्टाकडून पूजा खेडकरला आजच्या सुनावणीतही दिलासा मिळाला. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून घेऊया. उर्वशी, पुन्हा एकदा पूजा खेडकरला दिलासा, काय नेमकं आज कोर्टात झालं?
पूजा खेडकर अटकपूर्व जामिनीवर दिल्ली उच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. त्यांना पूजा खेडकर यांना 5 सप्टेंबर पर्यंत दिलासा दिला आहे. रिसेंटलीच आपण बघितलं की कशा प्रकाराने पूजा खेडकर यांनी रिजॉइंडर सबमिट केलं आणि हे सांगितलं की UPSCचे जे पण सगळे ॲलिगेशन्स आहेत, जे पण सगळं म्हणणं आहे की कशा प्रकाराने पूजा खेडकर यांनी नाव चेंज करून करून आपल्या परमिसिबल लिमिट्सपेक्षा जास्त अटेम्प्ट दिले, त्या सगळ्या गोष्टींना घेऊन जे आहे पूजा खेडकर यांनी नकार दिला आणि सांगितलं की नाव जे चेंज झाले ते ऑलरेडी UPSC याला इन्फॉर्म केलं गेलं. सुनावणी आज मधपर्यंतच झाली आहे. आता पुढील सुनावणी 5 सप्टेंबरला होणार आहे आणि तेव्हापर्यंत म्हणजे 5 सप्टेंबरपर्यंत पूजा खेडकर यांना अटकेपासून संरक्षण दिलं गेलंय दिल्ली हायकोर्ट कडून.
नक्कीच अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आहे. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. पूजा खेडकरला दिल्ली हायकोर्टाकडून पुन्हा एकदा दिलासा मिळालेला आहे. 5 सप्टेंबरपर्यंत अटकेपासून संरक्षण दिल्ली हायकोर्टाकडून पूजा खेडकरला मिळालेलं आहे.
Zee 24 taas.